हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक गेम खेळणार आहे. सिम्पली तीन कुरकुरे अशा प्रकारे तीन कलरचे आमच्याकडे. तर पाठीमागणं या कलर पैकी कोणतं पण कलरचं कुरकुरे असं मी दाखवणार आहे. तर हिने ओळखायचं इथं जे कॉम्पिटिटर असणार आहे. ओळख बरं कोणतं आहे.
वेफर्स.
अरे उचलून दाखव. हा, अशा प्रकारे. तर बघूया कोण किती बरोबर सांगतंय आणि किती मजा येते. शेवटी यश असणार आहे. यशनी तर लय कॉमेडी केली. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला आता पहिल्यांदा आहे कोमल. तीन चान्स देणार आहे प्रत्येकाला. तर बघूया काय होतं. यश इकडे, यश
जिंकल्यावर काय आहे पप्पाला मग?
हा तिथं बस, तिथं बस. मित्रांनो आता चालू करूया गेम. तीन चान्स आहे कोमल तुला. बघ हो बघ, ओळख.
ठीक आहे. हे
ए चुकलं. आता परत मित्रांनो अजून एक. हा हा, हे चिप्स लगेच ओळखू येते. तर परत एकदा. हा, दोन ओळखले तिने. चला आता पुढचा कॉम्पिटिटर घेऊया. आजी, आजी येते का कोमल आता?
आजीला ना.
हा ये. आता आजीला आहे ना फसवायला कोमल आलेले. तर आजी बघू ही फसते का. चला आजी, ओळखायचं तुला बघ, विचार करून आवाज घे. आवाज कसा येतोय बघ. हा थांब थांब की अजून वाजवू दे किती, वाजवू दे किती नाही.
करू का चालू?
हा, वाजव वाजव.
चालू करू का?
हा दाखव आजी. <laughs> चुकलं आजी ते. आता परत दुसरं आजी बघ, आजी दाखव. <laughs> हे दोन चुकले.
आवाज घ्यायचा, मोठं कसं वाजतं, बारकं कसं वाजतं.
आता आजी हा परत. आजीने ओळखलेलं आहे तिथं. आजी गुड डे. आजीचे एक पॉईंट झालेले. आजी बस, चल सोप्यावर जाऊन बस. बस सोप्यावर झालं तुझं. झालंय बघा. यशच्या आधी मी बसतो, नंतर शेवटी यश. यशची बघा, माझी यश हुशार आहे तुझा आवाज घ्यायला. आता बाबू मी ओळखतोय का बघ. हा करा चालू.
करू का चालू?
शेट एक चुकला मित्रांनो. हा
कसलं?
दोन. हा, दोन चुकले. हा हा थांब की.
करू का चालू परत?
हा तिसरा आता. हा मित्रांनो तिन्ही चुकलेले. आता यश आला, यश बघूया ओळखतोय. थांब बस इथं.
आता यश तू ना
हा यश थांब. यश पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघायचं.
असं एक उचलशील ना?
हा माग नाही बघायचं. उचल बाबू, उचल एक, एक उचल. कोणता आवाज आहे, कोणता आवाज आहे बघ आवाज. बघायचं नाही, बघायचं नाही, बघायचं नाही. यशने बघून ओळखले. परत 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 बघायचं नाही पाठीमाग, मग बघायचं नाही, पुढं बघून उचलायचं.
मम्माकडे नाही बघायचं बा.
वाजव, उचल उचल. ए चुकलं, दाखव त्याला.
चुकलं.
परत परत ठेव.
ठेव तिथं, ठेव तिथं. आता परत हा, परत.
तिथं ठेव. हा.
परत परत. हा यश.
वाचले.
एक पॉइंट झालेला यशचा.
हा ठेव आता, आता परत, आता परत. हा.
ये
पुढे बघ, पुढे बघ. दोन पैकी एक पॉइंट यशचा. यश हा आवाज घे, आवाज घे, आवाज घे. कुठला आहे बघ आवाज. हा कुठला आवाज येतोय बघ. ए, चुकला. यशचा एक पॉइंट, कोमलचे 2 पॉइंट, आधीचा एक पॉइंट, माझे 0. मला एक पण ओळखता आलं नाही. आई येते आता.
आता आई आलेले आहेत. आता बघू आई जिंकतात का.
हा यश हा बघ. ए दाखव तिला. हा, थांब थांब आता, थांब थांब यश, तू थांब, तू नको दाखव.
बघ बघ बघ, जाऊ नका.
हा थांब थांब थांब, ये इकडे आता अजून. हा
नाही.
आई हारलेले या ठिकाणी कोमल जिंकलेले. टाळ्या.
चॉकलेट बक्षीस.
मित्रांनो आता विनर साठी एक चॉकलेट बक्षीस दिलेले आहे.
एवढे मोठे चॉकलेट.
टाळ्या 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 वाजव. आणि कुरकुरे दिसता, कुरकुरे खायचे 2-3. मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओसाठी लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा.
पटक्या.
टाटा टाटा कर बाबू, टाटा.
टाटा. टाटा.